हो हो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण योगायोग अशी शेट्टीची ना आमची अशी भेट झाली. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची खूप दैन आहे, बैल जोडी त्याच्यात म्हणजे खूप इथला त्रास आहे.
ए, काही का?
शेट्टी बरं, काय काय चालू आहे तुमचं सध्या? काय काय जोड नाही तुम्हाला?
हा, अहो सरकी भरणं चालू आहे ना.
काय जोड नाही? हे दैनी पुरते का तुम्हाला? शिकले असते नोकरीला नसते लागले का तिकडं?
अहो ते खरं आहे म्हणा. हे काय
मग हे काय गेलं असते रिकाम बारा भानगडी या.
ते खाय पुरतं कर नाही.
काय पुरतं का?
हा.
इथलं लागतं का तुम्हाला खायला?
<laughs> हो.
बैल व्यवस्थित राहणी. खायला इथलं लागतं का हो शेट्टी तुम्हाला?
पोट लहान आहे काय?
पोट केवढं आहे पोट तुमचं? आ <laughs> बरं, बघू शकता मित्रांनो कष्ट आणि खूप कष्टाळू शेतकरी, हा खूप कष्टाळू शेतकरी आहे.
हीच बरं. हम्म.
हे शेतकऱ्याचा नांद करायचा नाही हा. अफाट चिकार पैसा आहे शेतकऱ्याजवळ.
हम्म. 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 ती खा.
हा, आणि खूप व्याजानं खूप वाटलेली आहे त्यांनी.
आधी याला घ्या आधी. हा. हम्म.
तर
नाही आधी आ.
ठीक आहे, पाहू शकता दैन कशी.
हा.
जीवाची पर्वा न करता असे काम करणारे शेतकरी आणि कष्टाळू शेतकरी आपल्याला पाहिजे.
हा, जा. जा, जा तुम्ही.
खूप छानसं असं काम करतात ते.
जा ते. ते डाएट करत आहे.
क
आता काही घेणं नाही ना, आता एवढं चाललेलं मग.
हा?
सिटी मग आता हे लाईन किती वाजेपर्यंत राहणार आहे?
लाईन दा नऊ ते पाच.
नऊ ते पाच आहे का?
हो.
बरं बरं बरं. पण काळजी करा बरं का, कसं आहे माहिती आहे का, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या बरं का.
हम्म.
बरं बरं बरं.
हा, कशी देईन रे ती आमची शेतकरी.
भाक भाकरी खाल्ल्या का?
हा. काय काय ते भाकरी काय आहे?
शेतकऱ्याची खरोखर दैन आहे हा. भाकरी नाही?
हा.
अरे देवा,
आता हे तडजोड झाल्याशिवाय काय?
तडजोड झाल्याशी का. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो किती कष्ट, कष्टाचं फळ भेटणार पण सेटतील नक्की हा.
ये ये.
ठीक आहे ठीक.
हा, धर. त्या बांधून लागणार. नाही नाही. ती दे- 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 दे-
सेट्टी मग झालं का तुमचं आता?
हा.
चला येऊ का मग.
हा.